छत्रपती sambhajinagar पोलिसांनी नशेचं सिरप विकणाऱ्या आरोपीची काढली धिंड. गुजरातवरून सिरपची तस्करी करून करत होता विक्री. नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या सिरपच्या तब्बल 18 बॉटल्स जप्त. मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोरांची dhule पोलिसांनी काढली धिंड. शाळकरी मुलींची छेड काढणाऱ्यांबद्दल पोलिसांची कारवाई. टवाळखोरांना संबंधित मुलींची माफी सुद्धा मागायला लावली. कल्याणमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या माजी नगरसेवकाच्या गाडीवर हल्ला. कार्यालयासमोरील भांडण सोडवून जखमीला रुग्णालयामध्ये नेत असताना अज्ञाताकडून हल्ला. हल्ल्यामध्ये माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांच्यासह दोघं जखमी. कल्याणमध्ये लग्नाचा आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार. नराधमानं पीडितेचा मोबाईल हॅक करत अश्लील व्हिडिओ बनवले. कुटुंबियांना ब्लॅकमेल केल्याचा सुद्धा आरोप. सोलापूर शहरात घरफोडी करणाऱ्या 2 आंतरराज्य गुन्हेगारांना फौजदार चावडी पोलिसांकडून अटक. आरोपींकडून 1.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. सांगलीच्या police सांस्कृतिक कॅन्टीनमध्ये 74 लाखांचा अपहार. कॅन्टीन व्यवस्थापक हवालदाराविरुद्ध गुन्हा दाखल. मागील 3 वर्षांपासून अपहार सुरू असल्याची माहिती.